नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मेथीची भाजी मटकी डाळ टाकून बनवणार आहे, दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण मेथीची भाजी मटकी डाळ टाकून कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी मेथीचे एक जोडी घेतलेले आहे, स्वच्छ धुवून चाळ चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धी वाटी मटकी डाळ भिजवलेली घेतलेली आहे. एक तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. त्याच्यानंतर मी दहा ते बारा मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे, ते तिखट नाही एवढ्या. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक चमचा मी जिरे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने अशा ठेचून घेतलेल्या आहे. इथे गॅसवर कढई गरम झालेली आहे. आता मी तेल टाकत आहे. दोन ते तीन चमचे तेल टाकायचे आहे. नंतर जिरे टाकायचे आहे, चांगले तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या टाकायच्या आहे. लसूण टाकायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, लसूण आणि मिरच्या चांगल्या तेलात परतल्या आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकायची आहे. असं वर खाली करून घ्यायचं आहे असं. हे बघा, चांगली परतून घेतलेली आहे. आता आपल्याला मटकी डाळ टाकायची आहे. असं व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा कूट हा टाकूया. त्याच्यानंतर मीठ टाकूया. आता आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट वाफेवर शिजून घेऊया. हे बघा, छान भाजी शिजलेली आहे. हे बघा, मटकी डाळ टाकून मी मेथीची भाजी छान बनवली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम याची टेस्ट भारी लागते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.